जन्मापासून ते पहिल्या एक महिन्यापर्यंत बाळ हा दिवसभरामध्ये कमीत कमी 4 ते 8 नॅप्स घेतो, म्हणजे छोट्या छोट्या डुलक्या घेतो. या दरम्यान त्याची जी सलग झोप आहे ही 45 मिनिटापासून ते 3 तासापर्यंतची असू शकते. 2 ते 3 महिन्याचं जे बाळ आहे हे दिवसभरामध्ये 3 ते 4 छोट्या छोट्या नॅप्स घेईल आणि या नॅपचं ड्युरेशन असेल 45 मिनिटापासून ते 3 तासापर्यंत. 3 ते 6 महिन्याचं जे बाळ आहे असं बाळ दिवसभरामध्ये 3 ते 4 नॅप घेईल आणि या नॅपचं जे ड्युरेशन असेल ते 1.5 तासापासून ते 2.5 तासापर्यंत असेल. 6 महिन्यापासून ते 9 महिन्याचं जे बाळ आहे हे दिवसभरामध्ये 1 ते 2 नॅप घेईल आणि सलग 1.5 तास ते 2.5 तास झोपेल. 9 ते 12 महिन्याचं जे बाळ आहे हे दिवसभरामध्ये जास्तीत जास्त 2 नॅप घेईल आणि या 2 नॅपचं जे ड्युरेशन आहे हे 1.5 तासापासून ते 2.5 तासापर्यंत असेल. 1 वर्ष ते 2 वर्षाचं जे बाळ आहे असं बाळ दिवसभरामध्ये जास्तीत जास्त 1 नॅप घेईल आणि सलग तो 2 ते 2.5 तास झोपेल. जे बाळ 2 ते 4 वर्षाचे आहे या बाळाने दिवसात एकदा जरी झोपलं तरी खूप जास्त आहे आणि जेव्हा झोपतील तेव्हा ते सलग 2 ते 3 तासासाठी झोपतील.